नमस्कार, मी करण गायकवाड. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विद्यापीठ स्तरीय आविष्कार 2023चे आयोजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात दिनांक 3 व 4 जानेवारी रोजी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन 3 जानेवारी रोजी सकाळी पार पडले. या कार्यक्रमास ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर काशीनाथ देवधर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. कार्यक्रमाच्या उद्घाटनपर भाषणात डॉक्टर काशीनाथ देवधर म्हणाले की,
अमृतकाळ सुरू आहे आणि अमृतकाळमध्ये भारत परत एकदा विश्वगुरु होणार आहे. पूर्वी विश्वगुरु होता, मधल्या काही कालावधीमध्ये आपण पारतंत्र्यात होतो, पण या 25 वर्षामध्ये भारत जगाच्या पाठीवरती विश्वगुरु होणार आहे. त्या विश्वगुरु बनवण्याच्या प्रक्रियेची सुरुवात अविष्कार सारख्या प्रयत्नातून होते आणि आपण सर्वजण पुढच्या 25 वर्षामध्ये करायचं आहे. काय करायचं आहे ते आमच्या काळामध्ये आम्ही जे केलं त्याचं उदाहरण अशासाठी सांगितलं की कुठलंही क्षेत्र असू दे जीवनाचं, म्हणजे तुम्हाला मजा सांगतो की मी ज्या वेळेला उणे 45 अंशामध्ये, उणे 40 अंशापेक्षा कमी तापमानामध्ये एक एक महिना राहायला गेलो होतो, तिथलं जीवन त्यांचं बघत होतो, तर तिथं राहायचं कसं, तिथलं थंडीपासूनचं संरक्षण होणारे कपडे पाहिजेत, तिथं अन्न तांदे जात नाही तर अन्न कशा पद्धतीचं तिथं सोयीचं होईल अशा पद्धतीचं अन्न आपल्याला पाहिजे. त्याच्यानंतर अशा अनेक गोष्टी लागतात की जे युद्ध म्हणजे केवळ बॉम्ब गोळे आणि हे इतक्यापुरतं मर्यादित नाही.
यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर म्हणाले की,
स्मरणिकेमध्ये काही गोष्टी असं चाळत होतो आणि त्याच्यामध्ये मला एक असं नाविन्यपूर्ण गोष्ट बघायला मिळाली. मला वाटतंय आपल्या देशाचे परिवहन मंत्री नितीन गडकरीजी हे त्यांच्या एका भाषणामध्ये एकदा म्हटले होते की मला देशामध्ये पाण्यावर चालणारी कार पाहिजे, पाण्यावर चालणारी गाडी पाहिजे. आणि त्याच प्रकारचे एक आउट ऑफ बॉक्स थिंकिंगचं पोस्टर मला वाटतं इथे या प्रकल्पामध्ये, या आयोजनामध्ये आहे. आणि ते म्हणजे hydrolysis, electrolysis of water creating or generating hydrogen, म्हणजे पाण्यावर चालणारी वाहनं हे आपल्या देशात येऊ शकतात ही संकल्पना या विद्यार्थ्याने आणि त्याच्या प्रशिक्षकाने मांडलेली आहे. याचे एक उदाहरण त्यामध्ये आहे. त्याचबरोबर दुसरं आणखी एक मला सगळ्या आपलं सुविनय मला बघा वाचायला मिळालं नाही, परंतु जस्ट बसल्या बसल्या मी काही जस्ट पानं पलटत होते त्याच्यावर. दुसरं एक उदाहरण म्हणजे hydrogen operated drone, which is very very useful for agriculture application. And अशाच प्रकारच्या बऱ्याचशा आयडिया या आपल्या अन्वेषणमध्ये आहेत असतील आणि यामधलेच काही प्रयोग आपल्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये इन्क्युबेटर म्हणून येतील अशी एक अपेक्षा बाळगतो.
उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी आविष्कार 2023चे परीक्षण करणाऱ्या परीक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर सतीश वळसंकर यांनी महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या कोटणीस स्मारकातील 2545 पुस्तके मिळवण्यास विद्यापीठास सहाय्य केले, त्याकरिता त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विनायक धुळप, समन्वय आविष्कार 2023 यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय डॉक्टर अशोक शिंदेसह समन्वय आविष्कार 2023 यांनी केला. नवोपक्रम नवसंशोधन व सहचार्य मंडळाच्या संचालिका डॉक्टर अंजना लावण यांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त केले.
इनोव्हेशन इन्क्युबेशन थ्रू 13 पेटंट मिळालेले आहेत. इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटरकडे 36 मेंटर्स आहेत, जे विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती आहेत. आपण विविध कार्यक्रमाद्वारे इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटरची माहिती आणि याद्वारे राबवले जाणारे उपक्रम आहेत त्याची माहिती देत असतो. आपण स्टार्टअप यात्रा सोलापूर, विकसित भारत स्टार्टअप यात्रा, hackathon, scalathon, environmental demo day, IPR कार्यशाळा आणि फंड्स कसे मिळवावे इत्यादीसाठीचे मार्गदर्शन करणारी कार्यशाळा इत्यादींचं आयोजन करत असतो. नुकतंच शिक्षा महाकुंभ कुरुक्षेत्र इथे हे इनोव्हेशन इन्क्युबेशनच्या संदर्भात एक परिषद आयोजित करण्यात आली होती आणि आपल्या इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटरचा एक पेपर ज्याच्यामध्ये आपण हे सादर केले की आतापर्यंत आपण जे काही उपक्रम राबवले आहेत त्या उपक्रमांची माहिती आपण तिथे दिली होती आणि आपल्या या कार्याची दखल घेऊनच आपणाला तिथे प्रथम पारितोषिक प्राप्त झालेले आहे.
कार्यक्रमाचे आभार कुलसचिव योगिनी घारे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ममता बोली यांनी केले. धन्यवाद.